विना कधी कुणा डोळ्यातलं पाणी.
जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला.
जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला.
पोटामधी हात जरी कणा बसला.
पोटामधी हात जरी कणा वाचला.
घडीभर तो थांब जरा, ऐक त्याची जाबर. लई अवघड हाय गड्या,
ओम गया बाबर, ओम गया बाबर. लई अवघड हाय गड्या, ओम गया बाबर, ओम गया बाबर.
ऐका ऐका, वसुदेव त्या ठिकाणी ती यमुना दुभंगल्या रे आणि लालाला त्या कानाला त्या यमुनेमधून गोकुळाच्या दिशेने त्या ठिकाणी निघाला. असा बाप आपल्या संसारामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता काळ्या कुट्ट अंधाऱ्या रात्रीमध्ये गोकुळामध्ये जाऊन पोहोचला. लुकलुकता त्या ठिकाणी दिवा असणारा तिकडे गोकुळामध्ये मैया यशोदेने त्या कन्येला त्या ठिकाणी प्रसूती झालेली होती. तिथे त्या बाळाला त्या कन्येला जन्म दिलेला होता.
किती जरी लावले तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात.
चिंता तुझी काळजाला त्याच्या
चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात.
चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात.
वाचा त्याच्या डोळ्यामध्ये कधी कासावीस, तुझ्या पायी नवनवी होती त्याची खुशी. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची जाबर. लई अवघड हाय गड्या, ओम गया बाबर, ओम गया बाबर.
लई अवघड हाय गड्या, ओम गया बाबर, ओम गया बाबर. लई अवघड हाय गड्या, ओम गया बाबर, ओम गया बाबर.
मुखी मुखी माझ्यासाठी.
लेकराच्या पायी उभा जन्म उमलेला. लेकराच्या पायी उभा जन्म उमलेल. लेकराच्या पायी उभा जन्म उमलेल. आधाराचा बळ जणू वाकल हा बाळ, पाताळच त्याच्या आईना जन्म राहतो बाळ. घडीभर तो थांब जरा, ऐक त्याची कापर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर.
लई अवघड हाय गड्या उमगाया बाप. येथे वसुदेव रडलेला आहे, लक्षात घ्या. ज्यावेळेस बाळाला गोकुळामध्ये घेऊन जातो ना, काय सांगताय भागवत, सहा मुलं रडताना आई रडताना दिसली, पण बाप रडताना दिसला नाही, पण त्याचं हृदय रडत होत. संसारामध्ये आमची आई रडताना दिसती, पण शेतामध्ये जाऊन रडणारा तो बाप असतो, लक्षात घ्या. वसुदेवाने त्या बाळाला घेतलं, गोकुळामध्ये पोहोचला. लोकलोकता दिवा होता, मैया यशोदेला झोप लागलेली होती. ती कन्या हातामध्ये घेतली, स्वतःच्या बाळाला वसुदेवाने गोकुळामध्ये ठेवलं. ज्याप्रमाणे काचा आपला रत्न ठेवून काचा हातामध्ये घेतल्यासारखं वसुदेवाला वाटत होत. आपल्या बाळाला डोळे भरून त्या ठिकाणी पाहिलं आणि पुन्हा वसुदेव मथुरेमध्ये पोहोचला त्या कन्येला घेऊन.
माझं घरी राहिलं स्टँड, घरी राहिलं स्टँड माझं.
त्याला खेळवा, लालाला खेळवा, आता तो रडणार आहे ना. गोकुळामध्ये पोहोचला तो आता कुठे? मैया यशोदेजवळ. कारण वसुदेवाने त्याला सोडून दिलंय. मैया यशोदेला झोप लागलेली, वसुदेव परत आला. कन्येला देवकीला त्या हातामध्ये ठेवलं. इकडं बंदी दरवाजे पुन्हा पूर्ववत झाले आले. ऐका, लक्ष देऊन ऐका. पहाट झाली, दिवस उजाडलेला आहे. मग पिंपळ फडफडीला, खर मोवाळीला, काकू करारीला, वायू झडाडीला. कन्येने आवाज केला, टाव फोडला, रडायला लागली त्या बंदीगृहामध्ये. आवाज द्वारपाल जागे झाले. ती कन्या रडत असताना मारण्यासाठी पळत द्वारपाल गेल्यानंतर तिने अद्भुत रूप धारण केलं. घेऊन पळाले कंसा, देवकीला पुत्र झाला, कन्या जन्माला आली.
कंसाने त्या ठिकाणी लाल बंबाळ पुन्हा धावून त्या ठिकाणी त्या बंदीगृहाकडे ताड ताड करत तलवार घेऊन गेला. दरवाजावरती लात मारली, धस झालं देवकीच्या काळात. आणि इकडे दादा, अरे तू माझे सहा मुलं मारलेस ना रे, तुझा तर वैरी मुलगा आहे आणि ही तर कन्या, हिला का मारतोस, हिला तरी सोडणार आहे. माहितीने आण इकडे देत नव्हती, लपत होती कोपऱ्यामध्ये पदराच्या खाली. कुठलाही विचार न करता आसणून त्या ठिकाणी त्या कन्येला, त्या मुलीला घेतलं, गरगर गरगर फिरून आपटणार. तेवढ्यामध्ये योग मायेने विक्राळ भयंकर भगभगीत अग्नितुल्य रूप धारण केलं आणि सरसर करीत आकाशामध्ये गेली आणि प्रलय मेघाची वीज गर्जे अशी कडाडली. काय म्हणते मूर्खा,
तुझ लागी
जय हो.
तुझ लागी
मला काय मारतोस, तुला मारणारा माझ्या अगोदर गोकुळामध्ये उपजलेला आहे. आणि मग इकडे बेचैन कंस झाला, लक्षात घ्या. तो लाला काना गोकुळामध्ये जाऊन पोहोचलेला आहे. कन्या आकाशामध्ये निघून गेली. राजा परीक्षितेने प्रश्न केला शुकांना की एवढ्यामध्ये यदुकुळामध्ये असा नालायक कंस जन्मला कसा? हे सांगत असताना राजा एक एक भागवत.